शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती सविस्तर पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर खाली दिसत असलेल्या लाल किंवा पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन येणारा व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. पीक विमा वाटप जोमात सुरू, राज्यभरातील शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. आता पीक विमा वाटप सुरू झाली आहे, तरी अजून काही शेतकरी बाकी आहेत. त्या शेतकऱ्यांना देखील लवकरच मिळणार आहे. सध्या 3000 कोटीहून अधिक रक्कम वाटप झाली आहे. अति पावसामुळे शेती पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्या, राष्ट्रीय युवक काँग्रेसची मागणी, तहसीलदारांना दिले निवेदन. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की पुढील काही महिन्यात राज्यात विधानसभेच्या निवडणुका सुरू होणार आहेत आणि त्यामुळे पुढच्या ऑगस्ट महिन्याच्या कोणत्याही तारखेला राज्यात आचारसंहिता जाहीर होऊ शकते आणि त्यामुळे राज्य सरकारला राज्य सरकारच्या योजनाचे थकीत हप्ते व नमो शेतकरी सारख्या महत्त्वाच्या योजनेचे पैसे तसेच राज्यातील महिलांसाठी नव्याने सुरू करण्यात आलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचा हप्ता देखील याच ऑगस्ट महिन्यामध्ये वितरित करावा लागणार आहे. म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता ऑगस्ट महिन्याच्या 15 तारखेला एकत्र जमा होण्याची अगदी दाट शक्यता वर्तवली जात आहे. बीड जिल्ह्यातील खरीप 2023चा उर्वरित पीक विमा तातडीने वितरित करा, धनंजय मुंडे. मंत्रालयात बीड जिल्ह्यातील पीक विमा संदर्भात घेतली बैठक.